त्यांचं भाग्य असतं मुलीला जन्म घालण्याचं. आज ताई तुम्ही सुद्धा खूप लकी आहात की इतकं गोड बाळ.
मामा माझं कधी घेणार?
आपण बावीस वर्षानंतर खेळू, काळजी करू नको, तोपर्यंत मी टिकलो पाहिजे. रेडी? जोडी नंबर एक दोन तीन चार पाच, तिकडे जाऊन उभे राहा. तिकडे रिंग लावा, बरोबर रिंगच्या समोर रिंग लावायची. हा, आता इकडे बघायचं आणि रिंग ठेवायची. धावत जा, धावत जा. आता कॅमेरा पूर्ण बाहेर घ्यावा लागेल कारण वायर आपल्याला अजिबात चालणार नाही. बरोबर या रिंगच्या समोर जोडी नंबर एक, या रिंगच्या समोर जोडी नंबर दोन, या रिंगच्या समोर जोडी नंबर तीन, चार आणि पाच, चौतीस जोड्या. ही मधली खुर्ची काढत आहे गजरेवाल्या जोड्या. बरोबर रिंगच्या समोर उभ्या राहा. त्यांच्या पायाजवळ एक रिंग द्या. योगेश पटकन रिंग जोडा. वर्षा वासंती रिंग जोडा. आता खेळ तुम्ही बदलायला लावलाय. खेळ साधा आणि सोपा होता पहिला खरं तर. डमरू द्या एक, एक डमरू द्या, एक डमरू द्या आणि एक फुगा द्या. फुगवलेला आहे कोणाकडे इथे आजूबाजूला? एक फुगा. सिंपल खेळ होता, साधा खेळ होता. एक फुगा द्या. हे डमरू तुम्हाला वाजवायचं होतं आणि त्या डमरूच्या नादामध्ये तुम्हाला फुगा फक्त बॅलन्स करायचा होता. पण आता तुम्हाला जे करायला लागणार आहे ते मला ना, जुना नवीन हा नको बदला. आता हेच असंच वाजणार आहे आतमध्ये बघा. साधं होतं. हे डमरू हे डमरू वाजवायचंय. नीट बाबा, परत कधी खेळायला आलात हा खेळ तुम्हाला तरी निदान माहिती पाहिजे. ज्यांना नवीन असतील त्यांना तुमच्यामुळे कळणार. ज्याचा बॅलन्स आहे, ज्याचा बॅलन्स आहे त्याला कळतं, नाहीतर काही जोडींचं काय होतं माहितीये, डमरूच फेकून देतात. सिंपल. काय इकडे जरा तुझ्याकडनंच गंमत दाखवतो, ये बघा आता काय होतं. आता तुम्हाला गंमत दाखवतो काय होतं ते. ताई असं समज तुझ्या समोर वाजवण्याची पेटी असते गाण्याची, ठेवली बघ जरा पुसून घे तिची फळी बिळी पुस, नीट पुस. भाता कुठे, भातामध्ये हवा भरतात ना पेटी वाजवताना, ते कसा भरतात पेटी वाजवताना. हा आता इकडे बटन वाजव, इकडे काय बटन ठेवली आहे. ही गंमत या खेळात घडते आणि मग इतकी धमाल येते. पण असो, आज आपल्याकडे वेळ नाही. पुन्हा जर का मला सुलभाताईंनी बोलवलं किंवा तिसाई प्रतिष्ठाने बोलवलं तर हा खेळ नक्की खेळू. तुर्तास तुम्हाला करायचंय काय, टास्क खूप कठीण आहे पण तितका सोपा आहे. टेक्निक तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्हाला इकडनं एक रिकामा फुगा मिळणार, तुम्हाला एक रिकामा फुगा मिळणार. तो फुगा तुम्हाला रिकाम्या अवस्थेत हातात धरून, हातात धरून धावत तिकडे न्यायचा आहे. तिकडे दहा ग्लास ठेवले. तो रिकामा फुगा तुम्हाला त्या फुगा रिकामा तो ग्लासात सोडायचा आणि मग फुगा फुगवायचा एका हाताने.
फुगा फुगवायचा, दोन्ही हाताने फुगवला तरी चालेल. एकदा का तो फुगा फुगलेल्या अवस्थेत तो ग्लास त्या फुग्यात अडकतो. तो ग्लास तुम्हाला इकडे घेऊन यायचा आहे, पण आणताना मात्र ग्लासला हात लावायचा नाही, हात मागे बांधायचे. मोकळे सोडले तरी चालतील असिस्टंट, हात मोकळे सोडले तरी चालतील, पण ग्लासला हात लावायचा नाही. तो ग्लास इकडे फक्त फुग्याच्या आधाराने आणायचा आणि इथल्या रिंगच्या आतमध्ये तो ग्लास टाकायचा. रिंगच्या बाहेर ग्लास पडता कामा नये. आणताना जर का ग्लास मध्येच पडला तर तो उचलून न्यायचा, परत आणायचा. दाहीच्या दाही ग्लास इकडे रिंग द्या, दाहीच्या दाही ग्लास जी जोडी एक फुगा द्या. ताई धावत जा, थांबा, जा धावत, धावत जा. ताई ताई तुम्ही जा, थांबा थांबा थांबा, या तुम्ही, जा तुम्ही. आता यांच्याकडे बघा, या धावत गेल्या, हातात रिकामा फुगा आहे, तिथे गुडघ्यावर जाऊन बसणार त्या. गुडघ्यावर बसल्या, दोन्ही हातांनी तो फुगा हळू ग्लासात टाकून फुगवायचा आहे. ताई ग्लासात टाकून, नाही तर जाणार कसं फुगा. हा, ग्लासात टाकून, ग्लास खालीच ठेवायचा, ग्लासाला हात नाही लावायचा. नीट बघा, हात हा खाली वाकून दोन्ही हाताने फुगवा, दोन्ही हाताने फुगा धरा तुम्हाला जसा इथं, पण ग्लासाच्या आतमध्ये. ताई आता इकडे बघा हो, फुगा फुगला, फुगणार, हा तोंडातच धरायचा, हा तोंडात धरा, तोंडात धरा, हा हात सोडा, हा हेच नाही झालं पाहिजे. कोण करून दाखवेल हा खेळ? अगोदर कुठेतरी खेळलाय. या ताई, जांभळ्या रंगाची साडी, ताई फुगा घ्या, तिकडनं धावत या. या ताई तुम्हाला दाखवते. आता बघा ती ताई मागे बघून बोलते. हा दुसरा देऊ का? धावत या ताई, या या या, धावत या. तीन दोन एक स्टार्ट. नीट बघा, धावते का बाई? तपडा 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 तपडा. खाली बसल्या, गुडघ्यावर फुगा फुगवला, ग्लासात रिकामा फुगा सोडला, फुगणार. चला आपण एक काम करूया, आपण या खेळाला टायमर लावतो, म्हणजे तुमचे कष्ट कमी होतील, कमी वेळात जास्तीत जास्त झालं. धावत आणायचा, ग्लासला हात लावायचा नाही, इथे असलेल्या रिंग मध्ये हा ग्लास आणून टाकायचा. आता मी दहा ग्लास टास्क दिला होता तुम्हाला, आता दहा ग्लास नाही, मी तुम्हाला थांबा म्हणेस तोपर्यंत तुम्ही खेळायचं. सगळ्यात जास्त ग्लास ज्या रिंगच्या आतमध्ये असतील तीच जोडी, हा जोडी नाही तीच जोडी. आता कळलंय? कळलं ताई? ताई कळलं? ताई कळलं? तुम्हाला कळलं? तीन दोन एक start. Music please Prashant.
हात हात लावायचा नाहीये ग्लासला. हात आला ना तो ऑटोमॅटिक आला. हात लावायचा नाही, तो ग्लास खाली करा. दोन्ही ग्लास बाहेर करा, दोन्ही ग्लास बाहेर करा. हात लावायचा नाहीये.
अडल्या नडल्या करते मदत, साऱ्यांशी जपते प्रेमाचं नात, पाठीशी उभी ती संकटात, सोबत नेहमी सुखा दुखात.
तीन, दोन, एक.
आज मनान छान तिचा न्याराच मान, नेहमी हाकेला धावून जाई, नेहमी हाकेला धावून जाई.
प्रशांत गाणी नीट लाव यार.
बसले साऱ्यांच्या मनी रणरागिणी आमची ताई, बसले साऱ्यांच्या.
थांबा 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 म्हटलं मी. मी काय बोललो? ओ थांबा, ग्लास आतमध्ये नाही, बाहेर. हत्तीची सोंड कशी मोजूया. इकडच्या जोडीचे दोन ग्लास, इकडच्या जोडीचे चार ग्लास, इकडच्या जोडीचे पण चार ग्लास, इकडच्या पण जोडीचे इकडे. या तीनही जोड्या डबल एच एम द्या, डबल एच एम घ्या. तीनही जोड्या रिंग जवळ उभ्या राहा. तीनही जोड्या डबल एच एम घ्या. ताई काय घरी घेऊन जात आहे. पुढच्या पाच जोड्या, पुढ्या पुढच्या पाच जोड्या. प्रशांत यार प्लीज जरा बॅकग्राऊंड थोडं लाईट एच एम चालू ठेव, लाईव्ह आहे आपण. आणि फुल स्पीड रिदम जोरदार. रेडी? ग्लास परत जागेवर ठेवा असिस्टंट. सगळे ग्लास. पुढच्या पाच जोड्या, सहा सात आठ नऊ दहा. आता यांचा प्रॉब्लेम आहे, दहातच नाही तिकडे, फुगा धरायचा कसा असं त्या म्हणतात, पण हवा किती जोरात जाईल. तीन दोन एक स्टार्ट. थांबा थांबा थांबा. एक काम करा, वर्षा भारती फुगे द्या माझ्याकडे, मी वाटतो फुगे. रेडी? फुगा चेक केलाय ताई? काय ते एकदा ठरवा, इकडे का तिकडे. तीन दोन एक स्टार्ट. चेक करा, फुगा द्या दुसरा दुसरा फुगा द्या, दुसरा फुगा द्या. लवकर लवकर माऊली बसा. डबल एच एन अकरा ते पंधरा रेडी, लवकर. तीन. आता ह्या माऊली कशा खेळतात ते बघूया. प्रशांत आलिंगनाला जाऊ, आलिंगनाला, आलिंगनाला या, बाहेर येऊन बसा. फुगा चेक करा. तीन. अजून एक जोडी इकडे या ना ताई. तीन, दोन, एक, स्टार्ट. क्या बात. हेच गाणं कंटिन्यू करा आता प्रशांत, हेच गाणं पूर्ण होऊ दे.
बघूया, आपापल्या रिंग जवळ या. किती शेम, किती क्लासेस? एक, दोन, तीन, दोन, इकडे आहेत पाच, इकडे आहेत पाच आणि एक, दोन, तीन, हा, त्यामुळे सहा क्लासेस. पुढच्या पाच जोड्या, एकवीस ते पंचवीस, पटकन या. एक, तीन, दोन, सावकाश, एक, थांबा. त्याच्यातला एक ग्लास बाहेर काढा. याच्यात इकडे आहे चार, इकडे होता एक, इकडे आहेत सहा, इकडे आहेत पाच.
राजकन्याताई नमस्कार, धन्यवाद.
त्यामुळे ही जोडी चालली आहे पुढे. सहा ग्लासेस घेऊन ही जोडी चालली आहे पुढे. पुढच्या पाच जोड्या झाल्या, संपल्या. किती बाकी? शेवटच्या जोडीचा नंबर किती आहे? बत्तीस आहे मला वाटतं. बत्तीस नंबर कोण आहे? तुम्ही आहात ना? नाही, बत्तीस. तुमचा किती आहे? तेहतीस. आणि तुमचा चौतीस. तुमचा झालं. चौतीस जोड्या आहेत. तिसापर्यंत पोहोचलो आपण. शेवटच्या चार जोड्याच्या नंतर खेळणार आणि आपण फायनलला जाणार. तीन. ताई या ना, एका एका रिंग जवळ एक जोडीने येऊन उभं राहायचं, इतकी साधी गोष्ट. एक, दोन, तीन, चार. काय प्रसाद फास्ट रिदम म्हणजे ये मेरा दिल, शान, साजे ला लगा. वो क्या है ना, जो गाना पहचानते हैं ना डन हो जाता है. लोग गाते हैं ना, ये गाना गाते हैं लोग, तो और थोड़ा एनर्जी आता है. चिट्ठी वाजली. हात नाही लगाने काय? तीन, दोन आणि एक. थांबा. हे बघा, जणू काय फॅशन शोच करते क्लासाचा. बघूया सगळ्यात आतापर्यंतचा हाय स्कोर या जोडीने केलाय शून्य. अच्छा, तुम्ही तुम्ही चार वाल्या, इकडच्या कोण आहेत? इकडच्या कोण आहेत? तोंडच नाही दाखवायचं बाई आपण, आम्ही त्या नाहीच. चार, पाच आणि शून्य. त्यामुळे ही जोडी चालली आहे. उचलायचं नाहीत मग दुसरे चार होते, पाच. त्यामुळे पाच ग्लासेस घेऊन ही जोडी चालली पुढे. शेवटच्या चार जोड्या या पण शेवटच्या चार जोड्या. वर्षा कधी लक्षात ठेव, स्कोर मोजल्याशिवाय हलवू नका. शेवटच्या चार जोड्या आणि याच्यानंतर फायनल कडे आपण म्हणणार. फायनल खेळून आपण जाणार एका स्पेशल राऊंडला. तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगू, सुलभाताई इतका वेळ शक्यतो कुठे थांबत नाही. कामं भरपूर आहेत, पायाला चक्र आहे आणि सदैव ध्यास आहे. मी त्यांना आतापर्यंत एका ठिकाणी इतकं कामांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्या इथे थांबल्यात, कारण एवढंच त्यांनी बक्षिसं वाढवली.
त्यामुळे जी वाढलेली बक्षिसं आहेत त्याच्यातली अर्धी बक्षिसं फायनल राऊंड मध्ये मी देणार, म्हणजे पहिलं आणि दुसरं मानाची पैठणी आणि उपविजेती, आणि अर्धी जी वाढवली त्यातली अर्धी, आणि उरलेली अर्धी आणि एक पैठणी सगळ्यात शेवटच्या राऊंडला, स्पेशल राऊंडला, ज्यात सगळ्या खेळात हरल्या, एक पण हातावरती नाही, एक तर दोन गेलेली आहेत आमची, बरोबर ना? मगाशी I love you वाले ती दोन गेली आहेत. त्यामुळे जी दोन तीन बक्षिसं अजून वाढली आहेत ती बक्षिसं मी तुमच्या बरोबर खेळणार. नीट ऐका, सुलभाताईंनी बक्षिसं वाढवली आहेत, त्यामुळे केवळ एक पैठणी नाही तर मला वाटतं अजून दोन तीन बक्षिसं तरी वाढतील. त्यामुळे शेवटचा राऊंड खूप महत्वाचा होणार आहे. आता मात्र सेमीफायनलचा शेवटचा ट्रॅक, तीन दोन एक स्टार्ट. ऐक ना प्रशांत, प्रशांत, बच्चा बच्चा बोले जय श्रीराम, भारत का बच्चा बच्चा. हा हा तीन दोन एक वर थांबा. यांचं तर काय विचित्रच घटना. निघाल्या बिचाऱ्या शेवटच्या मोमेंटला ग्लास एकीकडे, फुगा एकीकडे, यामध्ये एकट्याच मोकळ्या. मोजूया ग्लासेस, सगळ्यात जास्त ग्लासेस. आपापल्या रिंग जवळ या. इकडच्या जोडीने, कुठे ती जोडी या ना,
जवळपास अकरा दहा झालेत आणि एवढी पब्लिक जमा आहे, महिला सगळ्या.
दोघींनी मिळून दोनच, इकडच्या जोडीने दोघींनी मिळून एकच. सुलभाताई, कोण म्हणत असं रात्रीच्या वेळेला बायका ग्लास घेऊन नाचत नाही? म्हणजे मी गंमत केली, पण खूप छान खेळतात ताई. दोन असो किंवा एक असो, कार्यक्रम कसा वाटतोय? मजा येते का? अगोदर कधी खेळलेला?
छान वाटतंय. मी कालपासून पहिल्यांदाच खेळते, नाही तर खेळतच नव्हते.
कालपासून मी खेळवतच नव्हतो, पण खूप छान. परवापासून जे इथे कार्यक्रम होतात त्याच्यात खेळला नव्हता, आज पहिल्यांदा खेळताय. हा कार्यक्रम कोणी आयोजित केला माहितीये?
सुलभाताई गायकवाड.
कोण आहे?
ल हो, खूप खूप छान.
बरे आहेत का? नाही, दिसायला खूप छान आहेत, कामाच्या बाबतीत कसं?
बाबतीत पण भरपूर छान.
क्या बात आहे. जरा सुलभाताईंसाठी जोरदार. तुमचं नाव सांगा.
हेमलता सुतार.
हेमलता सुतार नावाची बाई आली ऑफिसमध्ये की तिला चहा पाजल्याशिवाय पाठवू नका रे.
जाते.
वा हेमलता ताई, खूप खूप अभिनंदन. ताई कसं वाटतंय? मला एक सांगा, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. मला एक सांगा, सुलभाताई निवडून आल्या, कसं वाटलं?
छान वाटलं ना.
का?
कारण कामं पण करतात आणि मदत पण करतात ज्याला मदतीची गरज आहे त्यांना.
त्यांच्यातली सगळ्यात आवडती गोष्ट कोणती
ते एक स्त्री असून पण वाघिणीसारखे आहे, हीच त्यांच्यातली मोठी हे आहे ना असं.
सांगू का सुलभाताई? गणपत दादा एकदा, गणपत दादा आपण म्हणतो ना वाघ वाघ वाघ. हा, एकदा ना गणपतदादांच्या तिसाईच्या फर्स्ट फ्लोअरच्या ऑफिसमध्ये गणपतदादा आणि मी चहा घेत बसलो होतो, गप्पा मारत होतो. चार पाच फोन आले. गणपतदादांचा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी फोन उचलला, नंतर करतो रे, बिझी आहे, ठेवून दिला. परत बोलायला सुरुवात केली इव्हेंटच्या, परत आला फोन, अरे थांब मी नंतर करतो तुला फोन. परत दोन तीन वेळा फोन कट केला. वेगवेगळ्या लोकांचे होते. एक फोन असा आला की गणपत दादा मला म्हणाले, सतीश थांब जरा, हा बोल ग. तो फोन होता सुलभाताई गायकवाड यांचा. फोनवर बोलून झाल्यावर गणपत दादांनी मला प्रश्न विचारला, सतीश मला सांग की नवरा बायको, मी आमदार आहे, लोक मला वाघ म्हणतात, पण मी तरी सुद्धा बायकोच्या फोनला घाबरतो, तू घाबरतोस का रे? मी दादांना एकच उत्तर दिलं सुलभाताई, बाहेर कितीही पुरुष वाघ असला तरी घरी गेल्यावर त्याची घरची देवीच त्याच्यावर बसते. अशा तुम्ही सगळ्या देवी रूपाने आज या महालक्ष्मीच्या महा महालक्ष्मीच्या पाठीशी सदैव उभ्या राहा. धन्यवाद ताई, धन्यवाद. ही जोडी गेली आहे पुढे, हातावरती स्टॅम्प घ्यायचा आहे. आता ज्यांच्या हातावर डबल स्टॅम्प आहेत त्या सगळ्या जणी आतमध्ये, ज्यांच्या हातावर एच एम एच एम असं दोनदा लिहिलेलं आहे त्या सगळ्या जणी आतमध्ये या. इथे रांग लावून बसा, बसा खाली. ताई माग सरका, माग माग मागे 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 मागे, बास बसा खाली. अशी एक रांग लावून बसा. माझ्याकडे एकूण तीनच बक्षिसं दिली होती. त्या I love you वाल्या ज्या ताई आहेत, ज्यांच्या नवऱ्याचा I love you आला, अशा दोघी जणी आहेत का इथे? दुसरी आहे? दुसरी कुठे आहे? जिच्या फोनवरती? हा ताई इकडे, या ताईंच्या बाजूला बस. आता ताई तुम्ही खेळायचं नाही, कुठलाच खेळ खेळायचा नाही. आता ताई कुठलाच खेळ खेळायचा नाही, इकडे बसायचं.
सुलभाताईंना पण माहिती आहे, गेली पंधरा वर्ष गणपतदादांकडे कार्यक्रम करतोय, पण फायनलचा खेळ आम्ही कधीच बदलला नाही. सपनाताई, देशमुखताई, बरोबर ना? आपण फायनलचा खेळ कधीच चेंज करत नाही. आपलं ठरलेलं असतं आणि आपण जिंकून येतो, हेच आपलं फायनल असतं आणि त्यासाठीच आपण कष्ट घेतो. मग गणपतदादांनी पंधरा वर्ष दाखवलं. आता मला देशमुखताई प्रश्न पडलाय, गणपतदादा जेव्हा घरी येतील तेव्हा सुलभाताईंना काय म्हणेल?
शंभर टक्के चार्जिंग तीन तास चाललेले आहे.
ओ आमदार, चहा घेणार का? हा म्हणणार प्रश्नच नाही.